नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. Saint Martin बेट अमेरिकेला देण्यास नकार दिल्यानं अमेरिकेनं आपल्याला सत्तेतून हटवलं असा गंभीर आरोप बांगलादेशच्या पूर्व पंतप्रधान शेख हसीना यांनी केला आहे. नेमकं हे Saint Martin बेट आहे तरी काय आणि त्याचा इतिहास काय आहे, पाहूया TOP NEWS MARATHIच्या या स्पेशल रिपोर्टमधून. Saint Martin बेट हे बांगलादेशमधलं एकमेव कोरल रीफ बेट आहे. बांगलादेशच्या खाडीतील उत्तर पूर्व भागात हे बेट आहे. या बेटाचा आकार फक्त 3 चौरस किलोमीटर इतका आहे. या बेटाला नारिकेल जंजिरा म्हणजेच नारळाचं बेट म्हणून ओळखलं जातं. शेख मार्टिन बेट कॉक्स बाजार टेकनाथ बेटापासून जवळपास 9 किलोमीटर दक्षिणेला आहे. म्यानमारच्या वायव्य किनाऱ्यापासून हे बेट फक्त 8 किलोमीटर पश्चिमेला आहे. 1900 सालापर्यंत हे बेट ब्रिटिश इंडियाचा भाग होतं. 1937 साली म्यानमार भारतापासून वेगळं झालं, त्यावेळी हे बेट भारताचा भाग बनलं. 1947मध्ये भारताची फाळणी झाली, त्यावेळी हे बेट पाकिस्तानात गेलं होतं. त्यावेळी बांगलादेश देखील पाकिस्तानचा भाग होता. 1971मध्ये पाकिस्तानमधून बांगलादेश वेगळं झालं, त्यावेळी हे बेट बांगलादेशला मिळालं होतं. बांगलादेश आणि म्यानमारमध्ये 1974 साली झालेल्या या बेटाबद्दलचा एक करार होता. यामध्ये हे बेट बांगलादेशचा भाग असल्याचं निश्चित झालं.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.